Hi, hello, welcome to my new vlog. तर आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा जो व्लॉग आहे तर त्यामध्ये मी माझं इव्हिनिंग टू नाईट रुटीन जे आहे तर ते शेअर केलं आहे. तर संध्याकाळच्या वेळेला जे पण मी आज बनवले होते स्वयंपाक, तर त्याच्या रेसिपीज आहेत, तर त्या पण मी याच्यामध्ये शेअर केल्या आहेत. तर सर्वात आधी तर संध्याकाळची सुरुवात जी आहे ती तिन्ही सांजेच्या वेळेला देवाचा दिवा लावून करते आहे आणि त्याच्यानंतर चहा आणि जी काही भांडी वगैरे दुपारची असतात तर ते पण मांडायचे आहेत मांडणीवरती. तर सर्वात आधी तर मी देवाचा दिवा वगैरे लावून घेतला आहे आणि त्यानंतर मला भांडी जे आहेत दुपारचे तर ते मांडणीवर सर्व मांडून घ्यायचे आहेत, कारण आता पूर्णपणे त्यातलं पाणी जे आहे ते निथळलं आहे. आणि याच्यामध्ये तर मीराची बऱ्यापैकी मदत असते भांडी मांडण्यामध्ये असेल, कधी कधी भांडी धुण्यामध्ये पण तिची मदत होते भरपूर. आणि व्हिडिओ वगैरे असेल तर मग तर तिचा उत्साह खूप जास्तच असतो हेल्प करण्यासाठी. आणि त्याचबरोबर मी चहा पण बनवून घेतला होता आणि आधी तर सर्व भांडी सेपरेट करून पूर्ण फळीवर मांडून घ्यायचं चालू होतं माझं. आणि आता दिवाळी पण आली आहे, त्यामुळे दिवाळीचं पण साफसफाई वगैरे आहे तर ते पण करायचे आहे. आणि मुलांच्या आता एक्झाम पण चालू आहेत, त्याच्यामुळं साफसफाईचं जे काम आहे तर अगदी थोडं थोडंच होतं रोजचं, कारण एक्झामची प्रिपरेशन आहे तर ती पण करून घ्यायची असते. तर मीरा आणि पार्थ दोघांची एक्झाम असल्यामुळे त्याची पण प्रिपरेशन करायची. तर माझी भांडी जी आहेत तर ती मांडून झाली आहेत आणि चहा पाणी वगैरे झालं तर मला स्वयंपाकाची तयारी करायची आहे. तर सर्वात आधी तर मी जे कॅन्डल आहेत तर त्या मी नवीन ऑर्डर केले आहेत. तर असं कॅन्डल असेल किंवा दिवा असेल जर तो किचनमध्ये लावला तर ते खूप छान पॉझिटिव्ह असे वाईब्स येतात. तर या ज्या कॅन्डल आहेत तर त्या मला छोट्याशा भेटल्या, अगदीच त्याची साईज छोटी आहे, तर त्याच्यासाठी मी बांगड्यांपासून ते एक स्टँड पण बनवलं होतं. तर एक नॅपकिन टाकून घेतलं आहे, जेणेकरून जे पण आपण किचनमध्ये बनवणार आहे स्वयंपाकाचं वगैरे तर त्याचा जो कचरा आहे तर तो एकतर नॅपकिनवर किंवा एका त्या भांड्यामध्ये काढून घेतलं तर पसारा पण होत नाही आणि स्वच्छता करण्यामध्ये वेळ पण नंतर जात नाही. तर मला आज मसाले भात बनवायचा होता आणि रात्री मूग आणि तांदूळ भिजवले होते. तर सकाळी सकाळी लाईट नसल्यामुळे नाश्त्याचा तर प्लॅन आमचा वेगळा ठरला. तर मग जे मूग होते भिजवलेले तर ते मी खूप लेट लाईट आल्यामुळे मी त्याचं पण वाटून ठेवलं आणि म्हणलं आता संध्याकाळच्या जेवणामध्ये, कारण ऑलमोस्ट नाश्ता झाला होता आणि स्वयंपाकाची पण तयारी झाली आणि नंतर लाईट आल्यामुळे पूर्णच नाश्त्याचं जे रुटीन आहे तर ते थोडासा गोंधळ झाला होता. मग म्हटलं ठीक आहे चला संध्याकाळच्या जेवणामध्ये आपण मुगाचे डोसे बनवूयात.
तर पावट्याचा मसाले भात आहे तर तो करणार आहे मी आज. तर आमच्याकडे तर लहानपणी गावी पावट्याच्या सीझनमध्ये सकाळी जर पावट्याची आमटी असेल तर संध्याकाळी पावट्याचा मसाले भात हा ठरलेलाच असायचा. आणि ती जी चव आहे गावाकडची ती तर आता इथे काही नाही येत, पण आम्ही जसं बनवायचो त्याच पद्धतीने मी जो भात आहे तर तो बनवणार आहे. तर सर्वात आधी तर कांदा उभा कट करून घेतला. उभा कट केलेला कांदा आहे तर तो भातामध्ये असेल किंवा पोह्यामध्ये खूप छान लागतो. तर तेलामध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता कट करून घेतला आहे आणि जे कांदा आहे उभा चिरलेला तर तो घेतला आणि तो छान असा परतून घेतला. त्यानंतर त्याच्यामध्ये जे कांदा लसूण मसाला होता घरी बनवलेला तर तो ॲड केला आणि मीठ, हळद ॲड केली आणि ते सर्व मिश्रण परतून घेतलं आहे. त्यानंतर तांदूळ आणि मुगडाळ एकत्र भिजवले होते तर ते ॲड केलेत. मुगडाळ ऑप्शनल आहे आणि एक बटाटा पण मी याच्यामध्ये ॲड केला होता. आणि सर्व जे आहे तर ते एकदा परतून घेऊन त्यामध्ये पाणी ॲड केलं आणि टेस्टी असा जो मसाले भात आहे तर तो तयार होईल. तर याच्यामध्ये आम्ही तर खूप जास्त खडे मसाले वगैरे किंवा बिर्याणी मसाला वगैरे तर बिलकुल नाही वापरत. जो कांदा लसूण मसाला घरचा बनवलेला असतो तो वापरतो, त्याने त्याची टेस्ट खूप छान येते. खूप जास्त मसाले वगैरे काही वापरावे लागत नाहीत त्यासाठी. तर मी डाळ पण शिजवण्यासाठी ठेवली आहे कारण डोसे बनवायचे तर त्यासाठी सांबार पण बनवावं लागेल. तर आधीचा जो भातासाठी जे बनवलेला जो कचरा आहे तर तो नॅपकिनवरच काढला होता मी, त्यामुळे तो नॅपकिनमधला कचरा उचलून घेतला आणि खाली पण त्यामुळे जास्त पसारा किंवा जास्त कचरा होत नाही. आणि भात बनवताना थोडंफार असं जे तांदूळ आहे तर ते पडले होते परतताना माझ्याकडून, तर ते पण मी थोडंसं क्लीन करून घेते आहे. आणि त्याच्यानंतर मला डोसे बनवायचे तर त्यासाठीचं जे पीठ आहे तर ते मी वाटून घेतलं आणि ते त्या भांड्यामध्ये तसंच राहिलं होतं दुपारी, तर ते मी आता दुसऱ्या एका भांड्यामध्ये काढून ठेवते आहे. आणि त्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी ॲड करायचं आहे. तर थोडंसं घट्ट आहे ते बॅटर, तर ते सर्व आधी मिक्सरच्या भांड्यामधून काढून घेते. आणि दुपारी ते वाटलं होतं त्यामुळं छान पीठ फुगलं होतं आणि त्याचे डोसे पण खूप छान होत होते त्याच्यामुळे. तर मी ते भांड्यामध्ये घेतलं आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहे आणि ते मिक्स करून घेणार आहे. खूप जास्त पातळ नाही करावं लागेल, तर बघू शकता तुम्ही. आणि हे जे आहे तर ते बॅटर बनवून झालं की ते मी एका साईडला ठेवलं. आणि खोबऱ्याची चटणी आहे तर ती पण बनवायची आहे, कारण डोसा असेल इडली असेल तर खोबऱ्याची चटणी नसेल तर ते कोणीही बिलकुल खाणार नाही, ते जास्त आवडणारही नाही, तर त्यासाठी खोबऱ्याची चटणी बनवायची. तर आधी मी जे बनवलं होतं सकाळच्यासाठी लसूण खोबरं तर ते त्या भांड्यामध्ये होतं, त्यामुळे ते काढून मी त्यातच बनवणार आहे, कारण लसूण खोबरं आहे त्याचंच भांडं असल्यामुळे चटणीसाठी काही हरकत नाही आहे तेच भांडं वापरलं तरी. तर मी त्याच्यामध्ये जे ओलं खोबरं आहे तर ते आणलं होतं, तर ओल्या खोबऱ्याची चटणी बनवणार आहे. कधीकधी मी जे भाजकी डाळ आहे ते आणि शेंगदाणे तर त्याची चटणी पण बनवते मी कधीतरी, जर ओलं खोबरं वगैरे अवेलेबल नसेल घरामध्ये तर त्याची चटणी आहे तर ती डोशासोबत खूप छान लागते. तर मी वेगळं भांडं केलं आहे लसूण खोबऱ्यासाठी, म्हणजे एकदम बनवून ठेवलेलं असेल तर ते रोज रोज बनवावं लागत नाही, वेळ पण वाचतो आणि स्वयंपाकही आपला पटकन होतो. त्याच्यानंतर खोबरं आहे तर त्याचे पातळ पातळ असे कट करून घेते आहे आणि ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून त्याच्यामध्ये लसूण, हिरवी मिरची आणि आलं, मीठ ॲड करून त्याची बारीक अशी पेस्ट करून घेणार आहे मी. तर एकीकडे भात पण माझं झालेला आहे बनवून आणि कुकर पण झाला आहे डाळीचा. तर मी भात पूर्ण बनवून झाला की त्यानंतर त्यावर थोडंसं तूप टाकून झाकण ठेवून थोडी वाफ देते. असं वरून तूप टाकल्यानंतर त्याची टेस्ट खूप छान येते भाताची. कधी कधी मी तेल आणि तूप दोन्ही एकत्र ॲड करून त्याच्यामध्ये मसाले वगैरे परतते, तर आज मी तसं काही केलं नव्हतं, मी नंतर तूप ॲड केलं त्यामध्ये आणि अतिशय टेस्टी असा मसाले भात लागतो हा पावट्याचा. तर तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की करून बघा. त्यानंतर चटणी आहे खोबऱ्याची, तर त्याच्यामध्ये मी कढीपत्त्याची पानं पण वाटलेत, कारण कढीपत्ता असा सहसा कोणी खात नाही, तो जेवणातून पहिला बाजूला काढला जातो भाजीच्या वाटीमधून. तर त्यासाठी मी तो जो आहे तो बऱ्यापैकी वेळेला लसूण खोबऱ्याचं जेव्हा वाटण करते तेव्हा पण मी त्याच्यामध्ये कोथिंबीर आणि कढीपत्ता एकत्र करून वाटून टाकते. बऱ्याच वेळा जो कढीपत्त्याचा वापर आहे ना अशा पेस्टमध्येच केला जातो, त्यामुळे काय होतं तो खाल्लाही जातो, कारण कढीपत्ता खूप हेल्दी आहे. आणि स्मूथ अशी एक पेस्ट करून घेतली आहे, तर बघू शकता तुम्ही, ती मी एका बाउलमध्ये काढून घेते आहे आणि त्यावर तडका दिला आहे. तर तडका पॅनमध्ये तेल छान गरम करून घेतलं आहे, त्यामध्ये जिरं आणि मोहरी ॲड केली आहे आणि थोडंसं हिंग ॲड करणार आहे चिमूटभर. तर आधी मी तेल गरम करून घेतलं आणि त्याच्यानंतर मी जिरं आणि मोहरी ॲड केली आहे, थोडंसं हिंग ॲड केलं आणि हा जो तडका आहे तर त्या चटणीवरती वरून मी ॲड करणार आहे. तर खूप छान टेस्टी आणि खमंग अशी चटणी जी आहे तर ती पण तयार आहे. कारण डोसा असेल तर सांबार आणि चटणी खूप कमी वेळा बटाट्याची भाजी केली जाते, पण सांबार आणि चटणी तर नेहमीच लागते. तर तवा मी छान गरम करून घेतला आणि त्यावर मी थोडंसं तेल स्प्रेड केलं होतं आणि पाण्याचं शिंतोडा दिला आणि ते पुसून घेतलं, असं क्लीन केलं आणि मग त्यावर मी डोसा घालून घेतला आहे. तर स्टीलचा तवा असला तरी पण डोसा बिलकुल चिकटणार नाही याच पद्धतीने डोसा बनवला तर.
आणि बघू शकता तुम्ही दोन्ही बाजूने छान खमंग असा डोसा जो आहे तर मी भाजून घेतला आहे. तर हा असा जो आहे नाईट रुटीन होता माझा. तर सांबारची रेसिपी मी आज नाही शेअर केली, कारण जो व्लॉग आहे, व्हिडिओ आहे तो खूप मोठा झाला असता, तर त्यासाठी मी आज नाही शेअर केली. पण नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की शेअर करेल मी सांबारची रेसिपी. तर अतिशय टेस्टी असे डिनरसाठी रेसिपीज आहेत तर ते तयार आहेत. जर आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि Life with Meera and Parth आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणारे जे असेच नवीन नवीन व्हिडिओज आहेत तर त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, stay healthy, stay happy. Thank you so much. Thanks to watching my video. Thank you, bye.